मी कॉलेजवर प्राध्यापक होतो तेव्हा एक सावळी मुलगी माझ्यावर खूप प्रेम करायची. तिची छाती खूप मोठी होती. पण जेव्हा मी तिला लपून पाहिले तेव्हा ती तर तिच्या हातानेच. मी कॉलेजवर प्राध्यापक म्हणून काम करत होतो. त्यावेळी त्याच कॉलेजवर एक राणी नावाची साधी सावळी मुलगी शिकत होती. ती बारावी क्लास करत होती. आमच्या दोघांमध्ये असं काही घडलं की याचा मला खूप पश्चाताप होतो. मित्रांनो, नेमकं काय झालं ते मी तुम्हाला आज सांगत आहे. पुणे शहराजवळच माझं छोटंसं खेडेगाव आहे. मी खूप शिक्षण घेतलं होतं, पण मला कुठेच नोकरी मिळाली नाही. वयाच्या तिशीपर्यंत शिक्षण घेतल्यामुळे आता मला नोकरीवरच अवलंबून राहावं लागणार होतं. माझा मित्र प्रदीप, त्याने केव्हाच शिक्षण सोडून फळाचा व्यवसाय सुरू केला होता. तो तर करोडपती झाला होता आणि मी अजून नोकरीच्या शोधात होतो. खूप धडपड करून मला एका कॉलेजवर तात्पुरतं शिकवण्यासाठी कमी पगारावर नोकरी मिळाली. मीही खूप आनंदी झालो होतो. काहीच नसण्यापेक्षा ती नोकरीच मला खूप काही वाटत होती. त्यानंतर मी रोज माझ्या गावातून एस टीने प्रवास करून कॉलेजला जाऊ लागलो. नोकरी नसल्यामुळे माझं लग्न देखील झालेलं नव्हतं. आता मला माझ्या घरचे माझ्यासाठी मुलगी पाहत होते. तसा मी दिसायला साधासुधा आणि तरुण होतो. कॉलेजमधील सर्वांनाच माहीत होतं की अजून माझं लग्न झालं नाही, म्हणून काही मुली तर माझ्या खूप जवळ यायचा प्रयत्न करत होत्या, पण मी त्यांच्यापासून लांब जात होतो. माझ्याकडे भूगोल हा विषय शिकवण्यासाठी होता. मी दररोज येऊन जाऊन करू लागलो. आमच्या कॉलेजमधील एक प्राध्यापिका मला म्हणाली की, संतोष, तुम्ही रोजच येऊन जाऊन करता, तुम्ही माझ्या घरी राहू शकता, मी एकटीच राहते. सानिका मॅडम असं बोलत होती तेव्हा मला खूपच विचित्र वाटत होतं. त्यानंतर त्या म्हणाल्या की, संतोष, पाच वर्षापूर्वीच माझं लग्न झालं होतं, पण आजारामुळे माझा नवरा मरण पावला. तेव्हापासून मी एकटीच आहे. तुम्ही बिनधास्त माझ्या घरी राहू शकतात. त्यावेळी माझे सहकारी गालातच हसत होते. काय माहीत त्यांच्या मनात काय चालू होते. तशी ती सानिका मॅडम दिसायला खूपच सुंदर होती. अधूनमधून ती आमच्या प्राचार्य साहेबांच्या गाडीत बसून यायची तेव्हा मागचं सीट देखील तिला बसायला कमी पडत होतं. ती सुंदर होती, पण तिचं सीट खूपच मोठं होतं. मी तिच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि तिथून निघून गेलो. पण प्रत्येक वेळेस कॉलेजमध्ये येता जाता सानिका मॅडम माझ्याकडे तिरक्या नजरेने पाहत असायची. असेच काही दिवस निघून गेले. एके दिवशी मी घराकडे जाताना माझ्याच विषयाची एक मुलगी बसमध्ये माझ्या शेजारी येऊन बसली. संपूर्ण बसमध्ये खूप जागा शिल्लक होती, पण तरी देखील ती माझ्या शेजारी येऊन बसली. ती माझ्या एवढी जवळ बसली होती की जसं काय ती माझ्या खूप ओळखीची असावी.
मी तिला शिकवत असल्यामुळे मला तिचं नाव माहीत होतं. मग मी तिला म्हणालो, राणी तू आज या बसमध्ये कशी काय? तू तर दररोज माझ्या आधी लवकर घरी जात होतीस ना? मी तसं बोलताच ती एकटक माझ्याकडे पाहू लागली आणि अचानक तिने तिचा हात माझ्या हातावर ठेवला. तेव्हा तर माझ्या सर्व अंगात प्रचंड मुंग्या आल्या होत्या, कारण राणी दिसायला जरी साधी असली तरी छातीने खूप मोठी भरलेली होती. तिची छाती एवढी मोठी होती की मित्रांनो, मी तुम्हाला त्याचं वर्णन करून देखील सांगू शकत नाही. तुम्ही बाजारातील सर्वात मोठे कलिंगड डोळ्यासमोर आणा. पण मी कधी तिच्याकडे वाईट नजरेने पाहत नव्हतो. राणीच माझ्याजवळ येत होती. मी कधी असं वाईट वागण्याचा विचार देखील केला नव्हता, कारण खूप मेहनतीने मला नोकरी मिळाली होती. मी असंच कोणत्याही मुलीसाठी माझी नोकरी धोक्यात आणू शकत नव्हतो. पण ती मुलगीच माझ्या जवळ जवळ येऊ लागली. मी तर मागचं पुढचं विसरून जाऊ लागलो होतो. मग थोड्या वेळाने मी देखील माझा हात उचलून तिच्या हातावर ठेवला. मला तर समजलं नाही की मी काय करत आहे, पण मला चांगलं वाटत होतं. थोड्या वेळाने राणीचं गाव आलं आणि ती बसच्या खाली उतरली. तिच्या घरी जाताना तिने माझ्याकडे जवळजवळ दहा बारा वेळेस वळून पाहिलं. मला तर कळत नव्हतं की हे नेमकं काय चाललं आहे. अचानक राणीच्या मनात माझ्याविषयी एवढं आकर्षण कसं काय आलं होतं तेच मला समजत नव्हतं. मग मी देखील घरी पोहोचलो, पण माझं मन थाऱ्यावर नव्हतं. माझ्या तर सारखंच मनात ती राणीच येत होती. कॉलेजमधून घरी आल्यापासून मला तर काही समजलं नव्हतं. मी तर पाणी देखील पिलो नव्हतो, जेवण तर दूरच राहिलं. मी घड्याळात पाहिलं तेव्हा रात्रीच्या बारा वाजलेल्या होत्या. तेव्हा मी आश्चर्य केलं, कारण मी कॉलेजमधून पाच वाजता आलो होतो. जवळजवळ सहा तास मी राणीच्या विचारात घालवला आणि मला वेळेचं देखील भान राहिलं नाही. मग दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला गेलो. काही वर्गाचे तास सुरू केले. पण जेव्हा मी राणीच्या वर्गात बारावीला शिकवण्यासाठी गेलो तेव्हा मी वर्गात पाय ठेवताच राणीने मला डोळा मारला. हे माझ्यासाठी नवीनच होतं, म्हणून मला देखील अशा गोष्टींचा खूप आकर्षण वाटू लागलं. आता असं रोजच सुरू झालं होतं. प्रत्येक दिवशी घरी जाताना राणी माझ्याजवळ येऊन बसायची, पण तिला बोलण्याची हिंमत माझ्यात अजून देखील झाली नव्हती. वर्गात आली की ती तासभर कित्येक वेळा मला डोळा मारायची. आता मनातच मी राणीवर प्रेम करू लागलो होतो. हळूहळू मला ती खूप आवडू लागली होती. तिचं ते साधं भोळं सौंदर्य माझ्या मनात रुजू लागलं होतं. तिचा तो गावरान देखणेपणा माझ्या हृदयाला स्पर्श करू लागला होता. आता तर स्वप्नात देखील माझ्या राणीच येऊ लागली होती. पण एके दिवशी ती कॉलेजला आलीच नाही, म्हणून मला पूर्ण दिवसभर कसलंच करमलं नाही. मी बस स्टँडवर देखील तिची वाट पाहिली, पण ती आली नाही. तिला असं न पाहिल्यामुळे माझ्या मनाला खूप त्रास झाला. काहीतरी कमी असल्यासारखं मला वाटायचं.
तो दिवस असाच गेला. नंतर दुसऱ्या दिवशी राणी मला कॉलेजला दिसली तेव्हा मला खूप आनंद झाला आणि तिनेही मला वर्गातच दोन चार वेळेस खुणा केल्या. मला खूप बरं वाटलं. मी तर तिच्याबरोबर लग्न करण्याचा विचार करत होतो. मला वाटत होतं की मी तिला लग्नासाठी प्रपोज करावा, तिला माझी पत्नी बनवावं, राणीबरोबर सुखाचा संसार करावा असं माझ्या मनात येऊ लागलं. म्हणून मी एके दिवशी दुपारच्या सुट्टीत हळूच राणीला बाजूला बोलावून घेतलं आणि तिला माझ्या मनातलं सांगणार, पण मला खूप भीती वाटू लागली. मला वाटत होतं की ती नाही म्हणाली तर डायरेक्ट लग्नाला कसं विचारावं हेच विचार माझ्या मनात सारखं येऊ लागले. म्हणून मी गप्प राहिलो आणि ती देखील माझ्यासमोर गप्प उभा होती आणि एकटक माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहत होती. तशीच ती समोर आली आणि तिने माझ्या ओठांची पप्पी घेतली आणि धूम पळून गेली. माझे तर हातपाय थरथर कापत होते, पण माझ्यात तिला काही बोलून दाखवण्याची हिंमत नव्हती. मी खूप प्रयत्न करून देखील राणीबरोबर प्रेमाच्या गोष्टीवर बोलू शकत नव्हतो. तेव्हा माझ्या मनात एक विचार आला, मी राणीच्या आई वडिलांची भेट घेऊन तिला लग्नाची मागणी टाकली तर? पण असं मी त्यांच्या घरी जाऊन बोलू शकत नव्हतो. म्हणून मी माझ्या सहकारी प्राध्यापक मित्र राजेश याला या गोष्टीबद्दल सांगण्याचं ठरवलं. राजेश सर खूप हुशार होते. ते माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे होते आणि त्यांचे चांगले दोन चार लग्न देखील झालेले होते, म्हणून त्यांना खूप अनुभव होता. मग मी एके दिवशी राजेश सरांना जवळच्याच एका हॉटेलमध्ये घेऊन गेलो आणि त्यांना तिथे चहा नाश्ता केला आणि हळूच विषय काढला. मी राजेश सरांना म्हणालो, सर मला एका मुलीवर खूप प्रेम झालं आहे आणि ती देखील मुलगी माझ्यावर प्रेम करते. तेव्हा राजेश सर गालातच हसले आणि म्हणाले, ओके, खूप चांगलं संतोष, मग लग्न करून टाक. मग मी सरांना म्हणालो की पण मी अजून तिला माझ्या मनातलं बोलून दाखवलं नाही. तेव्हा राजेश सर डोकं खाजवत म्हणाले की मग हे असलं कसलं प्रेम? न बोलताच तुम्ही कसं काय ठरवलं की त्या मुलीला तुमच्यावर प्रेम आहे म्हणून? मग मी आत्तापर्यंत राणी माझ्याबरोबर कशी वागत होती ते सर्व राजेश सरांना सांगितलं. मी जे काही राजेश सरांना सांगितलं ते त्यांनी एक चित्त ऐकून घेतलं होतं, त्यामुळे मलाही खूप बरं वाटलं. राजेश सर काही वेळ थांबून मला म्हणाले की मी तुला एक सांगतो, तुला जर राग येत नसेल तर संतोष, तू त्या राणी नावाच्या मुलीवर लपून लक्ष ठेवलं पाहिजे. राजेश सर असं बोलल्यानंतर मला काही कळालं नाही. मी गोंधळात पडलो. परत राजेश सर म्हणाले की तू माझं ऐक, तू काही दिवस त्या मुलीवर बारकाईने लक्ष ठेव, पण तिला कळू देऊ नको. मग आम्ही दोघं हॉटेलमधून उठून कॉलेजमध्ये आलो. राजेश सर बोलल्याप्रमाणे आता मला करायचे होते.
कारण राजेश सर तर एक अनुभवी माणूस होते. मी त्यांनी बोललेलं सर्व काही डोक्यातून काढून टाकणार होतो. पण मी देखील ठरवलं की दोन तीन दिवस तरी आपण राजेश सरांनी सांगितल्याप्रमाणे करावं. मग मी त्या दिवशी बसमध्ये बसलोच नाही. बसमध्ये राणी चढली. ती इकडे तिकडे मला पाहत होती. बस भरल्यानंतर बस चालकाने गाडी हलवली तेव्हा राणी खिडकीतून देखील मला सगळीकडे पाहत होती. मी स्टँडवर लपूनच हे दृश्य पाहत होतो. तेव्हा मला खूप वाईट वाटलं. बिचारी राणी मला चोहीकडे पाहत आहे. तिच्या मनाबरोबर असं खेळणं मला योग्य वाटत नव्हतं. मला त्या दिवशी खूप दुःख झालं. तिला काय वाटत असेल, तिच्या मनाची अवस्था कशी झाली असेल, हाच विचार माझ्या मनात सारखं येत होता. नंतर दुसरी बस पकडून मी माझ्या घरी गेलो. तेव्हा मला रात्रभर झोप आली नाही. राणीचा केविलवाणा चेहरा माझ्या डोळ्यासमोर सारखा येत होता. मग सकाळी उठून मी थोडा नाश्ता केला आणि कशीबशी आंघोळ करून कॉलेजला पोहोचलो. त्या दिवशी बारावीचा क्लासवर राणी माझ्याकडे खूप रागाने पाहत होती. पण थोड्या वेळाने परत ती माझ्याकडे पाहून हसू लागली. तेव्हा मला कुठेतरी बरं वाटलं. पण त्या दिवशी देखील मी तिला चुकवणार होतो. दिवसभर कॉलेज झाल्यानंतर मी खूप थकून गेलो होतो. मग मी चेहऱ्याला एक रुमाल गुंडाळला आणि लवकरच लपून बसमध्ये चढलो. मी बसमध्ये बसताना मला राणी पाहणार नाही याची मी दक्षता घेतली. हळूहळू बसमध्ये लोक बसत होते. मी हळूच वाकून पाहिले तेव्हा राणी बस स्टँडमध्ये सगळीकडे मला पाहत होती. पण मी तसंच मागच्या सीटवर बसलो. थोड्या वेळाने राणी देखील बसमध्ये चढली. राणीने सगळी बसमध्ये आपल्या डोळ्यांनी नजर फिरवून पाहिली आणि एका सीटवर बसली. तेव्हा मी हळूच उठलो आणि तिच्याकडे पाहू लागलो. बस सुरू झाली होती. मी हळूहळू चालत पाठीमागून राणीजवळ येऊन पोहोचलो. पण तेव्हा ते दृश्य पाहून मला खूप मोठा हादरा बसला. मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. माझ्या तर हृदयाचे तुकडे झाले होते. कारण राणीजवळ एक तरुण मुलगा बसलेला होता, जो की आमच्याच कॉलेजमध्ये सिनियरला शिकत होता. पण राणीचे हात काय करतात ते पाहून क्षणोक्षणाला माझे हृदय तुटत होते. मी माझ्या उघड्या डोळ्याने पाहत होतो की राणीने त्या तरुण मुलाच्या हातावर आपला हात ठेवला आहे आणि त्याच्याकडे पाहत आहे आणि त्या मुलाचा हात देखील राणीच्या त्या भागावर आहे. मला तर हे सांगू देखील वाटत नाही. त्या मुलाचा हात राणीच्या खूपच विचित्र भागावर होता. मला वाटत होतं की मी तिथे जाऊन चांगलंच त्या मुलाला चोप द्यावा. पण काही वेळाने राणीचा हात देखील त्या मुलाच्या जाड झालेल्या विचित्र ठिकाणी जाऊ लागला. आता मला खूप राग आला होता. मला राजेश सरांची एक एक गोष्ट आठवू लागली होती. राजेश सर जे मला सांगत होते ते शेवटी सत्य निघालं होतं. राजेश सर मला म्हणत होते की राणीचं तुझ्यावर प्रेम नाही, केवळ शारीरिक आकर्षण आहे आणि ते तिला कुणावरही होऊ शकते. तू त्याला प्रेम समजू नकोस.
आज त्यांचं बोललेलं हे वाक्य मला वेळोवेळी ध्यानात येत होतं. मला राणीवर खरं प्रेम झालं होतं. त्यामुळे माझ्या डोळ्यातून खूप अश्रू धारा वाहू लागल्या. मला खूप मोठा धक्का बसला होता. मी कंडक्टरला बस थांबवायची सांगितली आणि बसमधून खाली उतरलो. तेव्हा राणीने मला पाहिले. ती मला खूप आवाज देत होती, पण मी मागे वळून पाहिले नाही. मी तिथून कायमचा निघून गेलो. मी परत त्या कॉलेजवर नोकरीला देखील गेलो नाही. मी त्या कॉलेजची नोकरीही कायमची सोडून दिली आणि दुसरीकडे नोकरी करू लागलो. माझ्या हृदयावर माझ्या हृदयावर जो आघात झाला होता तो मी कधीच विसरू शकत नाही. माझं पहिलं प्रेम वाया गेलं होतं. माझ्या भावना दुखावल्या होत्या. आता मला राणीची आठवण झाली तरी खूप दुःख वाटत होतं. म्हणून मी राणीची आठवण विसरण्यासाठी लग्न केलं, पण तरी देखील अधूनमधून ते दुःख मला होतंच. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात कोणतीही व्यक्ती येण्याअगोदर त्या व्यक्तीची चांगली पडताळणी करा. डोळे झाकून त्यांच्यावर प्रेम करू नका, नाहीतर आयुष्यभर रडायची वेळ येत असते. अनुभवी लोकांचा कसा सल्ला घ्यायचा ते या कथेतून शिका. तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.